हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन करणार आहोत, जी की आपण लेसने blouse design करणार आहोत. ह्या ठिकाणी मार्किंग करून घेत आहे. सर्व ह्या ठिकाणी सर्व साईडने मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्ही तुमची मार्किंग करून घेऊ शकतात. आता दोन इंचावरती गळ्याची मार्किंग करून दहा इंचावरती गळ्याला मार्क करून घेतलेला आहे. तीन इंचा असं वाढवून ह्या ठिकाणी दोन्ही पॉईंट जॉईन करून घेत आहोत. जॉईन केल्यानंतर या ठिकाणी गोल आकारमध्ये ह्या ठिकाणी मी शेप दिलेला आहे. गोल आकारामध्ये शेप देऊन झाल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. हा आपला अस्तरचा गळा कट झालेला आहे आणि हा ब्रासो साडीवरील ब्लाऊज पीस आहे, जे की आपण या ठिकाणी सिंपल अशी डिझाईन करणार आहोत. लवकरात लवकर होईल आणि सर्वांना आवडेल अशी ही डिझाईन आपण या ठिकाणी करणार आहोत. ब्लाऊजवरती ठेवून झाल्यानंतर आपण जेवढा कापड लागेल तेवढा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. बाहेरच्या साईडने थोडासा एक्स्ट्रा कापड कट केल्याने ब्लाऊज कम जास्त होणार नाही आणि एक्स्ट्रा कापड झालेला आपण नंतरने कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ब्लाऊजवरती मी हा कापड ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा ठेवून त्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत गळ्यावरती. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी पिन किंवा सुईने स्टिचिंग करून घेऊ शकतात किंवा सुईने त्या ठिकाणी मार्क करून घेऊ शकतात. आपण ह्या ठिकाणी गळ्यावरती गोल शिलाई घालून घेत आहोत. ह्या ठिकाणी गळ्यावरती गोल शिलाई घालून झाल्यानंतर खालच्या साईडला सुद्धा ह्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहे. खालच्या साईडला शिलाई घालून झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी पलटी सुद्धा मारून घेणार आहोत. तुम्हाला पलटी मारून घ्यायची नसेल तर गळ्यावरती शिलाई घालून घ्या आणि गळा पलटी मारून त्या ठिकाणी खालच्या साईडला पट्टी वापरू शकतात. तर जो एक्स्ट्रा कापड होता ब्लाऊजचा तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. आतमधला कापड कट करून झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी पलटी मारून घेत आहोत. पलटी मारून व्यवस्थित हा कापड व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची. दापटीप शिलाई घालण्यास सुरुवात करायची. तर गळ्यावरती सर्व साईडने आपण या ठिकाणी शिलाई घालून घेत आहोत. तर गळ्यावरती शिलाई घालून झाल्यानंतर आपण खालच्या साईडला सुद्धा डापटीप शिलाई घालून घेणार आहोत. कापड हा व्यवस्थित करून घ्यायचा आणि हाताच्या साईडने खालचा कापड खालच्या साईडला करायचा, वरचा कापड वरच्या साईडला करायचा आणि त्या ठिकाणी व्यवस्थित अशी एका लाईनमध्ये शिलाई घालून घ्यायची. तर शिलाई घालून झाल्यानंतर कडेच्या साईडने सुद्धा आपण ह्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत.
कडेच्या साईडने शिलाई घातल्यामुळे ब्लाऊज हा गोळा होत नाही आणि व्यवस्थित असा बसतो, म्हणून कडेच्या साईडने शिलाई घालून घ्यायचा आणि एक्स्ट्रा कापड असेल तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. तर ह्या ठिकाणी सर्व साईडचा एक्स्ट्रा भाग कट केलेला आहे. आता आपण ह्या ठिकाणी गळ्यावरती मार्किंग करून घेत आहोत. ही पहा, मार्किंग करून झाल्यानंतर हा दोन्ही साईड एकत्र करून घ्यायचा आणि त्यावरती टॅप करून दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग उठून घ्यायची. ह्या ठिकाणी आपली मार्किंग करून झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी लेस लावून घेणार आहोत. तर लेस मी मार्किंग केलेल्या वरती लेस लावून घेणार आहे. हे पहा कशा पद्धतीने मी या ठिकाणी लेस लावून घेत आहे. मी ब्लाऊजला मॅचिंग अशी लेस लावून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार ह्या ठिकाणी लेस वापरू शकता. कोणावरती थोडंसं क्रॉस करून ह्या ठिकाणी शिलाई घालून घेत आहे. पान शेपमध्ये ह्या ठिकाणी आकार दिलेला आहे. आतमध्ये गोलाकार आणि वरच्या बाहेरच्या साईडने आपण पॅच जो तयार करत आहोत लेसचा तो पान आकारमध्ये मी ह्या ठिकाणी दिलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपली एक लेस लावून झालेली आहे कोणाची. तर आता मी लेसच्याच वापरणे ह्या ठिकाणी डिझाईन करून घेणार आहे. तर ही दुसऱ्या साईडने लेस कशा पद्धतीने लावून घेत आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर दोन्ही लेसच्या कोणाची तोंड एका साईडला केलेली आहे. गोल्डन कलर बाहेरच्या साईडने करून ह्या ठिकाणी लेस जॉईन करून घेत आहे. तर ही पहा कशा पद्धतीने आपली लेस जॉईंट होत आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही डिझाईन तयार झाल्यानंतर खूप छान दिसेल आणि ही डिझाईन कोणालाही वापरू शकतात, कोणीही लिहू शकतात. लहान म्हणा, वयस्कर म्हणा, तरुण म्हणा, कोणीही ही डिझाईन वापरू शकतात आणि खूप छान ही डिझाईन वाटेल. लेस लावून झाल्यानंतर आपण गळ्यावरती टक्स पाडून घेत आहोत. चार चार इंचाचे आपण या ठिकाणी दोन्ही साईडला टक्स पाडून घेत आहोत. तर टक्स पाडून झाल्यानंतर आपली डिझाईन तयार झालेली आहे. ही डिझाईन कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe my channel Anjali all in one. Bye bye. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Thank you.